फोटो घ्या.
किती हजारावर आहे ते? 2000 रुपयाची कुस्ती आहे.
फोटो घ्या की हो.
घेतला घेतला. ते काय इथून एक घेतला, तिथून एक घेतला. कुठून काही कमी आहे का?
कुस्ती लागते 2000 रुपये नावाची. कुस्ती सुटणार नाही. दोघांनाही शुभेच्छा दिल्या भागवत सरना. वा.
हो पंच.
शिंदे आणि सचिन पैलवान हात अधिकार.
पंच.
बिभीषण चांदर.
वा.
कुस्त्या कमी जोडा बरं का. पण झालं एवढ्या कुस्त्या होत्या आता, जास्त झाल्या कुस्त्या.
बरोबर आहे.
1, 2, 3, 4, 5, 6.
चार कुस्त्या.
का? बर.
आला आला धनराज केंद्रे आखाड्यावरती आला. वा, काय तब्येत आहे धनराज केंद्रे.
हो पंच.
प्रत्येक जणाला मान्य करत पाहिजे.
पंच.
97.
एक दिवसाचा खेळ. कुस्तीचा निर्णय पंचावर असतो.
विभीषण गडबे असतात. बस नाम ही काफी है. Welcome.
एक जोडून घ्या फक्त एक. हो उत्तरेश्वर. सहा व्हायला एकच जोडून घ्या फक्त. पाच.
सर, दिलीपजी चांदर सर.
त्याच्यामधलं एखादा मीटर
हो पंच.
दिलीपजी चांदर सरना विनंती आहे, विभीषण वस्ताद गडबेचा सन्मान. वा, विभीषण वस्ताद गडबे एक वादळी पैलवान.
सांबर, दिलीप सांबर वकील साहेब त्यांचा सत्कार करत आहेत.
एक वादळी पैलवान.
आणि एके काळी बिभीषण गडदे या मराठवाड्यामध्ये चांगल्या पद्धतीचा धुमाकूळ घातलेले पैलवान.
हो, तिला पलीकडे एक लांगी भरली. कुणाची खासियत? बिभीषण गडबे वस्तादची खासियत. इराण एक लांगी ठणठण बबलायचा पैलवान. इराण एक लांग भरल्यावर.
पाचच्या वर ठेवू नका भाऊसाहेब, फक्त पाच चालू द्या.
शबास आहे. पाच पाच कुस्त्या लावा म्हणताय.
वैजनाथ गर्दे यांचा सत्कार करण्यासाठी मी
प्रत्येक जणावर लक्ष वेधून घेतलं जातं.
शबास आहे.
कुस्तीकडे लक्ष द्या, पंचाचा निर्णय. वाढवू नका हो.
चला, पाच कुस्त्या चालू राहू द्या. बापूराव करणार पंच थोडं घरात लावून करून टाकलं तर आराम होता का जरा?
हॅलो.
कुस्ती करायची पहिला. नाम भी कमाओ और दाम भी कमाओ. डावा आणि पेट कसा असतो, लांब कशी असती सवारी, बाहेरची टांग, असे डावा पेच करून खेळलं पाहिजे, म्हणजे त्या पब्लिकला आनंद होतो.
हो, हो, हो. मधुकर.